नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास निधीतून टिटवाळा बल्याणी प्रभागात 1 कोटी 35 लाखाचा निधी विकास कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटीलसह प्रभाग नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माजी नगरसेवक मयूर पाटील आणि माजी नगरसेविका नमिता मयूर पाटील यांनी आमदारांकडे निधी मागणी केली असता आमदार विश्वनाथ भोईर यांनी त्वरित मयूर पाटलांच्या मागणीची पूर्तता करून निधी उपलब्ध करून दिला. या प्रभागात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असून येथील नागरिक व बऱ्याच सुविधापासून वंचित आहेत. या प्रभागात रस्ते व गटारांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. तसेच रस्त्यांची मोठी दुर्दशा पाहायला मिळत होती. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी आमदारांकडे निधीची मागणी केली होती आणि 1 कोटी 35 लाखाचा निधी आमदारांच्या विकास निधीतून मयूर पाटील यांनी मंजूर करून घेतला आहे. यामुळे प्रभाग नागरिकांनी मयूर पाटलांचे आभार मानत त्यांचा सत्कार केला. त्यांनी प्रभाग क्रमांक 11, 12, 13, 14 या प्रभागाचा कायापालट करण्याचा कामाचा सपाटा हाती घेतला असून पन्नानगर येथे गटारी व पायवाटा उभारणी, तलावाला संरक्षण भिंत बांधणी उभारणी, तसेच बौद्धवाडा येथे रस्ते, गटारी, बल्याणी तलावातील गाळ काढून सुशोभीकरण करणे अशा कामाचा शुभारंभ मयूर पाटील यांच्या पुढाकाराने संपन्न झाला. या प्रभागाच्या कामामुळे नागरिकांची मोठी समस्या मार्गी लागली जाणार आहे.
आज माझ्या प्रभाग क्रमांक 11 बल्याणी या प्रभागामध्ये आपण बघत असताना टिप्पणनगर या भागासाठी माननीय आमदार महोदय यांच्याकडनं 35 लक्ष निधी गटारे, पायवाटे आणि सीसी रस्ता बनवण्यासाठी दिलेला आहे. तसेच आमच्या ग्रामीण भागात असलेला उंबरणी गाव आणि तिथे पूर्वीपासून एक तलाव होता. या तलावासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी मी वारंवार महापालिकेचा पाठपुरावा केला, परंतु महापालिकेकडनं कोणताही त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून नाही दिला. ह्या गोष्टीसाठी मी पुन्हा आपले स्थानिक आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्याकडे मागणी केली असता त्वरित त्यांनी त्यांच्या आमदार निधीतून 25 लक्ष निधी मंजूर करून आज त्याची वर्क ऑर्डर होऊन आज कामाचं उद्घाटन झालेलं आहे. तसेच उंबरणी बौद्धवाडा येथील तेथील स्थानिक नागरिकांची मागणी होती गटरे, पायवाटा बनवण्याची. त्या मागणीला सुद्धा दुजोरा देऊन माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी 25 लक्ष निधी तिथे उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच एक मोठी समस्या होती बल्याणी तलावाची, जी मागील 10 वर्षापूर्वी मी महापालिकेचा पाठपुरावा करून 25 लक्ष निधी मंजूर करून याच्यासाठी वाडे भिंत बांधून घेतली होती, परंतु भरपूर वेळ निघून गेला आणि पुन्हा एकदा या तलावाची परिस्थिती आपण बघत असता दुरवस्था झाली होती. मी त्वरित माननीय आमदार महोदय यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी त्यांच्या आमदार निधीतून माझ्या या तलावासाठी 50 लक्ष निधी उपलब्ध करून दिला आणि आज त्याच्या कामाचा नारळ फुटलेला आहे. एक खंत एवढीच वाटते की माननीय आमदार महोदय यांच्या आईचं दुःख निधन झालेले आहे, त्या या कार्यक्रमासाठी या उद्घाटनासाठी उपलब्ध नाहीत, पण नेहमीच माननीय आमदार महोदय यांचा या बल्याणी प्रभागावर प्रेम राहिलेले आहे आणि त्यांच्यामार्फत आज या कामांना सुरुवात होणार आहे. आपण बघत असतो आता या 1-2 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. याची आचारसंहितेची बाब लक्षात घेऊन माननीय आमदार महोदय यांनी दुःख असताना सुद्धा त्यांचे भाऊ नगरसेवक जयवंत भोईर साहेब यांना या उद्घाटनासमयी पाठवून कुठे लोकांची गैरसोय होऊ नये आणि कामे थांबू नये यासाठी आज त्यांचे उद्घाटन करण्यात आले. आणि आज माझ्या प्रभागामध्ये 2 करोड कामांचा विकास निधीचा आज इथे उद्घाटन झालेले आहे आणि ही कामं लवकरच मार्गी लागणार आहेत. पण बघत हा 2020च्या कोविड कालापासून आणि निवडणुका लांबण्यावर आलेल्या आहेत, लांबणीवर आलेले आहे आणि महापालिकेमध्ये प्रशासक आहे, परंतु प्रशासकांमार्फत कोणतेही काम आपल्या या महापालिका हद्दीमध्ये करण्यात येत नाही. परंतु येथील स्थानिक धडाडीचे कार्यसम्राट आमदार यांच्यामार्फत कल्याण पश्चिमचा विकासाचा धडाका लावलेला आहे आणि कल्याण पश्चिमचा कायापलट होणार आहे. कारण आपण बघत असतो पूर्वी एवढे आमदार होऊन गेले, परंतु यांच्यामार्फत कोणताही निधी अशा प्रकारे उपलब्ध करून दिला नाही. आता इथे 2 करोडच्या कामांचं माझ्या प्रभागात उद्घाटन झालेलं आहे. तसेच आता थोड्या वेळामध्ये 8, 9, 10 प्रभाग क्रमांक 11, 10 यांच्यामध्ये सुद्धा मला वाटतं 2 करोडच्या कामांचं भूमिपूजन होणार आहे आणि अशीच कामं अजून या प्रभागांमध्ये या कल्याण पश्चिममध्ये होतील अशी मला आशा आहे.
Bureau report, Indian TV news, Titwala.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.